जालना ग्रामीण मधील रामनगर ते शेवली रस्त्याला अखेर सुरुवात, नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण. जालना तालुक्यातील रामनगर, माणेगाव, सावंगी, पाहेगाव, चौफुली ते पाथरूड रस्त्याला अखेर मुहूर्त सापडला. आजपासून या रस्त्याला सुरुवात झाली आहे. मात्र काही शेतकऱ्यांनी रस्ता अडवल्यामुळे त्यांची समजूत काढून परिसरातील गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच राजकीय नेते मंडळी व सामाजिक कार्यकर्ते यांनी सोबत घेऊन हा रस्ता सोडवण्यासाठी प्रयत्न केलाय. तसेच हा रस्ता दर्जेदार व्हावा अशी मागणी कॉन्ट्रॅक्टर देशमुख यांना करण्यात आली आहे. या रस्त्यासाठी मागील 2 ते 3 वर्षापासून रस्ता संघर्ष समितीचा रस्ता रोको आंदोलन, आत्मदहन आंदोलन, उपोषण आणि अशा अनेक लोकशाही मार्गाने या ठिकाणी आंदोलन सुरू होते. अखेर हा रस्ता सुरू झाल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. त्यामुळे रामनगर शेवली रस्ता संघर्ष समितीला अखेर यश आलं आहे असं म्हणावं लागेल. MARATHWADA 11 न्यूजसाठी प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.